Shreeswamiraj Maulee.
कोरोनाचा काळ होता, कुठेही बाहेर कधी आपल्याला पडता येणं तसं सोपं नव्हतं आणि अशा वेळेला घरी बसून करायचं तरी काय. मग अशातूनच श्रीस्वामीराज माऊली या यूट्यूब चॅनलच्या प्रकल्पाची सुरुवात झाली. स्वामी समर्थ महाराजांवरती जी काय आपल्याला माहिती आहे, जी काय आपण माहिती गोळा केलेली आहे ती या चॅनलवरती सांगायला सुरुवात केली काय, स्वामी भक्त सगळी एकत्र आले आणि यातूनच आपला आज श्रीस्वामीराज परिवाराची निर्मिती झालेली आहे. भक्तांनो, या स्वामीराज परिवार फक्त परिवार बोलण्यासाठी नाहीये, खऱ्या अर्थाने तो परिवार आहे, कारण आपल्याला एकमेकांना भेटायची आतुरता आहे. गेल्या वर्षी स्वामीसुत महाराजांच्या एकशे पन्नासाव्या पुण्यतिथीचा कार्यक्रम आपण केला. आपण सर्वजण एकमेकांना भेटलो आणि तिथपासून आपल्या सर्वांच्या, आपल्या सर्व प्रेक्षकांच्या, आपल्या सर्व शुभचिंतकांचा, ज्यांचा ज्यांचा आज मितीजवळ आपल्याला आशीर्वाद मिळालेला आहे, त्या सर्वांच्या आग्रहास्तव आता आपण दरवर्षी हा स्वामीराज स्नेह मेळा आपण भरवणार आहोत. आपण एकमेकांना भेटणार आहोत. अगदी जसं तुम्हाला मला भेटण्याची आतुरता आहे तशीच मला सुद्धा तुम्हाला भेटण्याची खूप इच्छा आहे, तुमच्यावर बोलण्याची इच्छा आहे, तुम्हाला जाणून घेण्याची इच्छा आहे. आणि म्हणूनच येत्या दहा ऑगस्ट रोजी रविवारच्या दिवशी गुरुदेव श्री स्वामीसुत महाराजांची पुण्यतिथी आणि त्या दिवशी आपण पुन्हा एकदा श्री स्वामीराज स्नेह मेळा आपण आयोजित केलेला आहे. भक्तगण, ह्या सोहळ्याबद्दल सांगायसाठी मी आज इथे आलेलो आहे. या सोहळ्याचं आमंत्रण देण्यासाठी मी इथे आलेलो आहे.
स्वामी कृपेने ही बोलत सेवाणी, नव्हे माझी करणी बोलवया. स्वामी सूत म्हणे स्वामीची कथा, कृपा बळे वार्ता बोलतसे.
नमस्कार भक्तमंडळी, श्रीस्वामीराज माऊली या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मिलिंद पिळगांवकर तुमचं खूप खूप स्वागत करतो. भक्तगण, तुम्हाला सांगितल्यानुसार कोरोनाच्या वेळेमध्ये काय करावं हा एक मोठा प्रश्न असायचा आणि माझ्यासारख्या बडबड्याला तर अजिबात व्याख्यानं वगैरे काय मिळाली नाहीत, तर बोलायचं कोणाकडे, काय करायचं. त्याला माझे काही असे लहान मित्र होते, कॉलेज स्टुडंट्स, तर त्या लोकांच्या म्हणण्यानुसार मी यूट्यूब चॅनल काढावा. पण यूट्यूब मला तोपर्यंत असं वाटत होतं की काहीतरी लहान मुलांचा, त्या वयाच्या मुलांचा खेळ असावा, म्हणून मी फारसं ते काय गांभीर्याने घेतलं नाही.
पण तरी पण त्या लोकांनी मला आग्रह केला आणि माझे काही दोन व्हिडिओ शूट केले. माझ्या पूर्वीच्या अंकाचं नाव श्रीस्वामीराज माऊली तेच नाव देऊन ते मोकळेसुद्धा झाले आणि त्याच्यावरती एक चॅनलसुद्धा त्यांनी काढला. प्रत्येक आठवड्याला माझा व्हिडिओ ते शूट करून घेऊन जात होते. मला त्याची काहीच कल्पना नव्हती. म्हणजे कशी आपल्या चॅनलची सुरुवात झाली हे थोडक्यात सांगतो. आणि पाहता पाहता एक दीड महिन्यातच माझी एक गोष्ट लक्षात आली का आपला श्रीस्वामीराज माऊली हा यूट्यूब चॅनल लोकांना आवडतोय, त्याच्यावरती आपण देत असलेली माहिती आहे ती सुद्धा आवडते. बघता बघता कोरोनाची सुट्टी संपली, सगळेजण आपापल्या कामाला लागले आणि हा चॅनल अगदी व्यवस्थित नावारूपाला आला होता, तो माझ्या एकट्यावरती पडला. त्यावेळेला मदतीला खूप काही लोकं होती, खूप लोकांनी मला मदत केली. अगदी सुरुवातीला ह्या पोराने जेव्हा चॅनल काढूया हे जेव्हा मला सांगितलं तेव्हा मी फारसा त्याच्यात रस न घेतल्यामुळे नाव मात्र त्यांनी एकट्याने ठरवलं. पण नंतर मग लोगो देते वेळेला मला त्यांनी विचारलं, काहीतरी वेगळा त्यांनी लोगो देऊ नये म्हणून आमच्या चंद्रकांत मेस्त्रींना आम्ही सांगितलं की काहीतरी लोगो बनवून घ्या. ते ग्राफिक डिझायनर आहेत, त्यामुळे त्यांनी जो अगदी सुरुवातीला मला डिझाईन करून लोगो दिला तो लोगो इतका आवडला, आज पण तो आपल्या सर्वांचा लाडका लोगो आहे, सगळ्यांना तो आवडतो. तो लोगो बघितल्याबरोबर ह्या चॅनलवरची व्हिडिओ लोकं बघतात. तशी ही सुरुवात झाली. तर आज मी आलेलो आहे खास करून तुम्हा सर्वांना आपल्या या श्रीस्वामीराज स्नेह मेळ्याची माहिती देण्यासाठी. या दिवशी आपल्या सर्वांना एकमेकांना भेटायचे. मी तर तुम्हाला माझ्या व्हिडिओच्या मार्फत तुम्हाला दर आठवड्याला दोन तीनदा भेटतोच भेटतो, पण त्याही पलीकडे मला सुद्धा तुम्हाला भेटायचे, ते मी कधी भेटणार? आणि त्यासाठीच हा आपला आपण कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. भक्त म्हणजे श्रीस्वामीराज स्नेह मेळा हा समस्त श्री स्वामी भक्तांचा आहे. Shreeswamiraj Maulee ह्या आपल्या यूट्यूब चॅनलच्या परिवाराचा आहे. आज परिवार आपला अगदी व्यवस्थितरित्या त्याचा विस्तार झालेला आहे. लोक सांगतात मला चार चार वर्षाच्या चॅनलला अगदी तेहतीस हजारापर्यंत सबस्क्रायबर म्हणजे कमी आहेत. मी म्हणतो अजिबात नाही, कारण आपले सबस्क्रायबर आहेत ते खरे स्वामी भक्त आहेत. त्यांना माझे व्हिडिओज म्हणा किंवा स्वामी महाराजांचे व्हिडिओज पाहण्याची आतुरता असते. कारण एखाद्या रविवारी किंवा एखाद्या गुरुवारी जर व्हिडिओ आला नाही तर मला किती फोन येतात ते माझं मलाच माहिती, त्यामुळे वाट बघत असतात. आणि असे सगळे आपले सबस्क्रायबर आहेत. पिळगांवकर काहीतरी करतोय, त्याचं भलं व्हावं म्हणून त्याला प्रोत्साहन देण्यासाठी कोणी सबस्क्राईब केलेलं नाहीये, तर स्वामी महाराजांची माहिती जाणून घेण्यासाठी ते सबस्क्राईब केलेलं आहे. आणि असं करता करता आज आपला परिवार जवळजवळ तेहतीस हजाराच्या पलीकडे गेलेला आहे. भक्तगण, आपल्याला सर्वांना एकत्र यायचे, आपल्याला सर्वांना भेटायचे.
त्यासाठी हा आपला कार्यक्रमाचं आपण आयोजन केलेलं आहे. या कार्यक्रमाबद्दल अगदी इत्थंभूतरित्या अगदी स्पष्ट माहिती देण्याकरिता आजचा हा व्हिडिओ आहे. दुपारी बरोबर तीन वाजता आपण स्नेह मेळ्याचं आयोजन केलेलं आहे. तीन ते अगदी साडेसात वाजेपर्यंत. मधल्या काळामध्ये आपला गाण्याचा कार्यक्रम सुद्धा होणार आहे. पण ह्या स्नेह मेळ्यामध्ये आपण एकमेकांना भेटणार आहोत. मला सुद्धा तुम्हाला जाणून घ्यायचे आहे, तुम्हाला सुद्धा मला प्रत्यक्ष भेटायचे मला माहिती आहे. त्यामुळे भक्तगण निश्चित या. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या भक्तांचा हा लाडका यूट्यूब चॅनल ShreeSwamiraj Maulee आणि त्यांनी आयोजित केलेला हा स्वामीराज स्नेह मेळा, या स्नेह मेळ्याला तुम्हा सर्वांना एक माझं अगत्याचं आमंत्रण आहे. भक्तगण नक्की या. आजवर तुम्ही जे काय मला प्रेम दिलेलं आहे, जे काय प्रोत्साहन दिलेलं आहे, ज्या काय सूचना केलेल्या आहेत आणि ह्या सगळ्या तुमच्या प्रेमापोटीच तर या आपल्या चॅनलची आज एवढी मोठी वाढ झालेली आहे. तेहतीस हजाराचा परिवार होणं सोपं नाहीये. आज आपण तेहतीस हजाराच्या पलीकडे गेलेलो आहोत. त्यामुळे वर्षातून एकदा आपल्याला भेटणं फार गरजेचं आहे. स्वामी भक्तो, तारीख लक्षात ठेवा, अगदी मार्क करून ठेवा. रविवार दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस, रक्षाबंधनाचा अगदी दुसरा दिवस, गुरुदेव श्री स्वामीसुत महाराज यांची पुण्यतिथी आहे. त्या दिवशी आपला स्वामीराज स्नेह मेळा आपण आयोजित केलेला आहे. हा स्नेह मेळा अगदी संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत राहील. आपण एकमेकांना भेटणार आहोत, एकमेकाशी बोलणार आहोत, एकमेकांना जाणून घेणार आहोत. तेव्हा भक्तगण, दहा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रविवारचा दिवस आहे, लक्षात ठेवा, विसरू नका. आणि त्या दिवशी आपल्या सर्वांना एकत्र यायचे, एकत्र येऊन एकमेकांना भेटायचे आहेत. या सोहळ्याचं मी प्रत्यक्षरित्या माझ्याकडून वैयक्तिकरित्या सुद्धा मी तुम्हाला आमंत्रण देतोय. समस्त स्वामीराज परिवाराच्या तर्फे देतोच आहे, वैयक्तिकरित्या सुद्धा आमंत्रण देतोय. त्या भक्तगणांनो नक्की या, आपण एकमेकांना भेटूया. तुम्हा सर्वांची मी वाट बघतोय, अगदी आतुरतेने वाट बघतोय. नक्की. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. मज ठेवावे भिकारी, सुखे करीन चाकरी, सुखे करीन चाकरी.
तुझे नाम माझी जोड, मुखी राहो तेची गोड, राहो तेची गोड, मुखी राहो तेची गोड. स्वामी देई हेची दान, नित्य चरणाचे दर्शन, चरणाचे दर्शन, नित्य चरणाचे दर्शन. तुझ्या चरणी माझा माथा, ऐसे करी दीनानाथा, ऐसे करी दीनानाथा. तुझ्या नामी लागो छंद, मज द्यावे दास पद, द्यावे दास पद, मज द्यावे दास पद. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. सुत मागे हेची दान, सुत मागे हेची दान, तुझ्या चरणी होऊलीन, तुझ्या चरणी होऊलीन. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. मज नको धन दारा, तुझ्या चरणी द्यावा थारा, चरणी द्यावा थारा, तुझ्या चरणी द्यावा थारा. स्वामी देई हेची दान, नित्य चरणांचे दर्शन, चरणांचे दर्शन, नित्य चरणांचे दर्शन. स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान, स्वामी देई हेची दान.